नमस्कार, महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. 2 कोटींच्या मोरपिसांच्या तस्करीचा पर्दाफाश, DRIची कारवाई, एकाला अटक. राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणे शक्य, भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, डॉक्टर गोपछडे यांना मिळाली उमेदवारी. आता ना नफा ना तोटा तत्वावर वाळूची विक्री, वाळू विक्री ऑनलाईन, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. मालेगावी 3.75 कोटींची भेसळयुक्त सुपारी जप्त, वराणे शिवारात FDAची कारवाई. फास्टॅग बंद होणार, आता GPS आधारित टोल प्रणाली चालू. UAEतील भव्य हिंदू मंदिराचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन, एक झलक बघण्यासाठी प्रचंड गर्दी, मोदी मोदीचा जयघोष. मराठा आरक्षणासाठी मंगळवारी अधिवेशन, मंत्रिमंडळाचा निर्णय, विधेयक मांडणार. पंजाब हरियाणा सीमेवरच शेतकऱ्यांनी मांडला ठिय्या, दुसऱ्या दिवशी धुमश्चक्री, आज पुन्हा चर्चा. मराठवाडा 300 टँकरच्या वाटेवर, दुष्काळाच्या झळा, 234 गावे आणि वाड्यांमध्ये पाण्याची टंचाई. 12वीच्या परीक्षेपूर्वीच उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार, जुक्टा संघटनेचा निर्णय, शिक्षण मंडळासह उपसंचालकांना मागण्यांचे निवेदन. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 7000 किलोमीटरचे रस्ते, पूल बांधणार. जरांगेंची प्रकृती खालावली, उपचार घेण्यास दिला नकार, सलाईन काढून टाकले, सरकारला इशारा. राजस्थानमधून सोनिया गांधी, हिमाचलमधून अभिषेक संघवी. काँग्रेसकडून राज्यसभेसाठी उमेदवारांची घोषणा, सोनियाजींचा अर्ज दाखल. केंद्राच्या निकष बदलामुळे मराठी भाषेचा अभिजात दर्जा लांबला. मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मराठवाड्यात अनेक ठिकाणी बंद. दुकाने, शाळा, महाविद्यालये, आडत बाजारातील व्यवहार ठप्प, रस्त्यांवर शुकशुकाट. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.